लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कोरोनावरील कोविशिल्ड लसीमुळे काही लोकांमध्ये रक्ताच्या गुठळ्या होत असल्याचं नुकतंच पुढे आलेलं होतं. त्या पाठोपाठ आता भारत बायोटेकनं विकसित केलेल्या कोव्हॅक्सिन लसीचे देखील दुष्परिणाम होत असल्याचं एका अभ्यासातून समोर आलंय. बनारस हिंदू विद्यापीठात करण्यात आलेल्या अभ्यासात एक तृतीयांश लोकांमध्ये श्वसन मार्गाच्या संसर्गासह सर्दी, खोकला, तापाची लक्षणं दिसून आलेली आहे. कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीचा त्रास असलेल्यांमध्ये कोव्हॅक्सिनचे दुष्परिणाम अधिक होते. काही लोकांमध्ये स्ट्रोकचे देखील लक्षणं दिसून आलेले आहे. अभ्यासात सत्तेचाळीस पूर्णांक नऊ टक्के किशोरवयीन आणि बेचाळीस पूर्णांक दोन टक्के प्रौढांमध्ये श्वसन मार्गाचे संक्रमण दिसल्यानं त्यांच्या सर्दी, खोकला यांसारख्या समस्या दिसल्या. किशोरवयीन मुलांमध्ये त्वचेशी संबंधित आजार, मज्जासंस्थेशी संबंधित विकार, सामान्य विकार आढळून आले आहे. आठ पूर्णांक नऊ टक्के प्रौढांमध्ये सामान्य विकार तसेच पाच पूर्णांक आठ टक्के प्रौढांमध्ये स्नायू हाडांचे विकार आणि पाच पूर्णांक पाच टक्के प्रौढांमध्ये मज्जासंस्थेचे विकार आढळून आले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.